नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो मित्रांनो वेड्यात मराठे वीर दौडले सात हे शब्द जरी आपल्या कानी पडले तरी क्षणात मित्रांनो आपल्या डोळ्यासमोर सेनापती प्रतापरावांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. आणि म्हणूनच मित्रांनो आज आपण सेनापती प्रतापरावांच्या जीवनामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या त्या प्रसंगाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ती वेळ होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी सुरू होती. अवघ्या काही महिन्यामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणार होता. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ही महाराजांच्या राज्याभिषेकाची तारीख ठरवण्यात आली होती. आणि याच दिवशी आपल्या लाडक्या राजाचा राज्याभिषेक सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता हजारोच्या संख्येनं रायगडावर उपस्थित राहणार होती. आणि म्हणूनच रायगडावर प्रचंड वेगानं महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी ते नियोजन सुरू होतं. आणि मित्रांनो, याच काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना एक बातमी समजते की विजापूरचा सरदार असणारा बहलूल खान आपल्यासोबत पंधरा हजाराचं सैन्य घेऊन तो स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी निघालाय. ही बातमी छत्रपती शिवाजी महाराजांना समजते आणि त्यावेळेस बहलूल खानाचं सैन्य स्वराज्यात येण्यापूर्वी, बहलूल खानानं स्वराज्यावर आक्रमण करण्यापूर्वी वाटेतच त्याला रोखता यावं, वाटेतच त्याचा सैन्याचा पराभव करता यावा असे विचार महाराजांच्या मनामध्ये येतात. आणि त्यावेळेस बहलूल खानाच्या सैन्याचा पराभव करण्याची जबाबदारी महाराजांनी सेनापती प्रतापरावांवर दिली. आणि त्यावेळेस प्रतापराव आपल्यासोबत सैन्य घेऊन बहलूल खानाच्या सैन्यावर चाल करून जातात. आणि त्यावेळेस बहलूल खानाच्या सैन्याचा तळ उमरायणीच्या खिंडीमध्ये पडला होता. आणि त्यावेळेस रातोरात प्रतापरावांनी बहलूल खानाच्या सैन्याच्या त्या छावणीला पूर्णपणे चहूबाजूनं वेढा दिला आणि बहलूल खानाचं सैन्य आता प्रतापरावांनी टाकलेल्या त्या चक्रव्यूहामध्ये पूर्णपणे अडकलं. अशा वेळेस बहलूल खानाच्या सैनिकांना पिण्यासाठी पाणी मिळणं किंवा त्याच्या सैन्यामध्ये जे काही घोडे असतील किंवा हत्ती असतील त्यांना खाण्यासाठी चारा मिळणं ही गोष्ट सुद्धा प्रतापरावांनी अशक्य करून टाकली. आणि अशा वेळेस आता बहलूल खानाला सरळ प्रतापरावांना शरण येणं हा एकमेव पर्याय बहलूल खानासमोर उरला होता. आणि म्हणून सरळ बहलूल खान प्रतापरावांना शरण येतो. प्रतापरावांकडे तो आपल्या प्राणाची भीक मागू लागतो. काही करा प्रतापराव, मला माफ करा, मी माझ्या आयुष्यामध्ये परत पुन्हा कधी स्वराज्यावर आक्रमण करणार नाही, फक्त एक वेळ प्रतापराव मला माफ करा. अशा प्रकारे तो प्रतापरावांकडे आपल्या जीवाची, आपल्या प्राणाची भीक मागू लागतो. त्यावेळेस प्रतापरावांना बहलूल खानाची क्यू येते आणि प्रतापराव बहलूल खानांना माफ करतात आणि बहलूल खान पुन्हा परत जाण्यासाठी निघतो. आणि ही बातमी मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांना समजते. महाराज त्यावेळेस पन्हाळ्यावर होते. महाराजांना ही बातमी समजल्यानंतर महाराज प्र प्रतापरावांवर प्रचंड संतापतात.
कारण बहलोल खान ही सापाची जात आहे. आपण त्याला दूध जरी पाजलं तरी तो विष ओकणारच. परत तो पुन्हा स्वराज्यावर आक्रमण करणार आणि इथल्या स्वरा सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणार, लोकांची घरदारं उद्ध्वस्त करणार, स्वराज्य उद्ध्वस्त करणार. हे छत्रपती शिवाजी महाराज जाणून होते आणि म्हणून मित्रांनो महाराज प्रतापरावांवर संतापतात. आणि मित्रांनो, थोड्या दिवसामध्ये झालं सुद्धा तसंच. बहलोल खान पुन्हा स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी निघाला होता. महाराजांना ही बातमी समजते आणि त्यावेळेस महाराज प्रतापरावांना पत्र लिहितात की प्रतापराव, आता काही करून बहलोल खानाला संपवणं, नाहीतर पुन्हा आम्हाला तोंड सुद्धा दाखवू नका, असं महाराजांनी त्या पत्रामध्ये लिहिलं होतं. आणि महाराजांचे ते शब्द प्रतापरावांच्या जिव्हारी लागतात. आणि आता प्रतापरावांना बहलोल खानाला संपवणं हा एकमेव मार्ग, एकमेव पर्याय प्रतापरावांपुढं उरलेला होता. आणि म्हणून प्रतापराव बहलोल खानाच्या सैन्याचा शोध घेऊ लागतात. आणि मित्रांनो, काही दिवसानंतर प्रतापरावांना बातमी समजते की बहलोल खानाचा सैन्याचा तळ नेसरीच्या खिंडीमध्ये पडलाय. ही बातमी प्रतापरावांना सम-, समजते आणि त्यावेळेस प्रतापरावांसोबत फक्त अवघे सहा मावळे होते आणि आपल्यासोबत असणाऱ्या अवघ्या सहा मावळ्यांना घेऊन प्रतापराव बहलोल खानाच्या त्या छावणीवर हल्ला करतात. प्रचंड वेगानं प्रतापरावांना तो हल्ला केला आणि बहलोल खानाच्या असंख्य सैनिकांना प्रतापरावांनी संपवलं. पण मित्रांनो, बहलोल खानाचं सैन्य अफाट असल्यामुळं अखेर प्रतापरावांचा त्या युद्धामध्ये पराभव झाला. त्यांच्या आयुष्याचा त्या ठिकाणी शेवट होतो. खरं तर मित्रांनो, हा प्रसंग स्वराज्यासाठी प्रचंड दुःखाचा होता. महाराजांना ही बातमी समजल्यानंतर महाराजांना प्रचंड दुःख झालं. कारण मित्रांनो, अवघ्या काही महिन्यानंतरच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणार होता आणि राज्याभिषेकापूर्वीच सेनापती प्रतापरावांचा मृत्यू होणं ही गोष्ट स्वराज्यासाठी सगळ्यात मोठा दुःखाचा तो प्रसंग होता. अशा वेळेस मित्रांनो, स्वतः छत्रपती शिवाजी महाराज प्रतापरावांच्या घरी जातात. त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या परिवाराची, पुढच्या भविष्याची जबाबदारी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज घेतात. अशा प्रकारे मित्रांनो, प्रतापरावांच्या जीवनामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेला हा प्रसंग, या प्रसंगाबद्दल एवढीच माहिती या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.